मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची मालिका, सिनेमांमधून नावारूपाला आल्या. नवरी मिळे नवऱ्याला, भाग्यलक्ष्मी, चंद्र आहे साक्षीला, देवयानी अशा मालिकांमध्ये त्या दिसल्या. त्यांना अनेकदा आपण खलनायकी भूमिकेत पाहिलेलं आहे. त्यांची नजरच अशी आहे की समोरचा व्यक्ती भीतो. सुरेखा कुडची ही आता पन्नाशीला आल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या पतीचं आजारपणाने निधन झालेलं. त्यांना एक मुलगी आहे जी आता दहावीला आहे. पतीच्या निधनानंतर दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही का, यावर नुकतंच त्यांनी एका मुलाखतीत भाष्य केलेलं आहे. सुरेखा कुडची यांच्या पतीचं काही वर्षांपूर्वी निधन झालं. त्यांचा नवरा कॅमेरामन होता. यानंतर पुन्हा त्यांनी लग्न केलेलं नाही आणि एकटीने लेकीचा सांभाळ केला. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत त्या म्हणाल्या, मला याबाबतीत विचार करण्यापेक्षा किंवा येण्यापेक्षा माझ्या कुटुंबीयांनीच मला मुलगी लहान आहे तोवर तू दुसरं लग्न कर असं सांगितलं होतं, असा सल्लाही दिला होता. माझी सासूही तयार होती. काहीच हरकत नाही, माझा पूर्ण पाठिंबा आहे असं ती म्हणाली होती. मी त्यावेळी 37 वर्षांची होते. पण त्यावेळी मी मानसिकरित्या तयार नव्हते. मला दुसरं लग्न करायचं नव्हतं. त्या पुढे म्हणाल्या, एक-दोन वर्षांनंतर माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आली. मला ती व्यक्ती आवडली. आम्ही छान बोलायचो, भेटायचो. पण कुठेतरी असं वाटायला लागलं की बाईला पुरुष भेटतो पण मुलाला किंवा मुलीला आपले वडील भेटत नाहीत. फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्या आयुष्यात येणारी व्यक्ती माझ्या मुलीचाही स्वीकार करेल का, असा प्रश्न पडायचा. नुसतंच रिलेशनशिपमध्ये मला नको होतं म्हणून मी ते तिथेच थांबवलं. त्यामुळे या भानगडीत पडायला नको असं मी ठरवलं होतं. तर तुम्हाला सुरेखा कुडची हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट, मालिका तुम्ही पाहिलं आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीच्या माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. तर.